जय शिवराय. आणे पठारभाग पाणी संघर्ष समितीने ग्रामसभेच्या ठरावाने आणे, नळवणे, शिंदेवाडी आणि पेमदरा यांनी लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा हा निर्णय घेतलेला आहे. खरं तर पठार भागाला पाणी मिळालं पाहिजे ही प्रत्येकाची भूमिका आहे, परंतु त्याचवेळी लोकसभा निवडणूक हा आणि त्यातून होणारं मतदान हा संविधानाने दिलेला आपल्याला अधिकार आहे. लोकशाहीचा सर्वात मोठा जो उत्सव आहे आणि यामध्ये सर्वसामान्य नागरिकाच्या हक्कासाठी आपण सरकार निवडून देणार आहोत. या लोकसभा निवडणुकीचा उमेदवार या नात्यानं मी स्वतः तुम्हाला आश्वस्त करतो की या पाणी संघर्षामध्ये एक कार्यकर्ता म्हणून आम्ही सगळेजण आणि मी स्वतः यामध्ये संपूर्णपणे पाठपुरावा करणार हा तुम्हाला शब्द देतो. पण माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण मतदानावर बहिष्कार करू नका. आपण जरूर सर्वांनी मतदान करावं, कारण तो घटनेनं दिलेला अधिकार आहे आणि देशातलं संविधानच म्हणजे हे सगळे अधिकार आपल्याला ज्या संविधानामुळे मिळतात, या संविधानावरच अनेक प्रश्नचिन्ह आज देश पातळीवर उपस्थित केली जात असताना या संविधानाच्या रक्षणासाठी, देशाच्या भवितव्यासाठी आपण प्रत्येकानं मतदान करणं फार गरजेचं आहे. तर माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपण मतदानावर बहिष्काराचा निर्णय हा कृपया मागे घ्यावा. आपल्याला पठार भागाला पाणी मिळवून देण्यासाठी मी स्वतः प्रयत्नरत राहीन, हा मी तुम्हाला शब्द देतो. जय शिवराय.
खर तर अनेक वर्ष शरद पवार साहेबांना आणि शेती ही नाळ आम्ही अनेक वर्ष लहानपणापासून पाहतोय. खर तर आमच्या पठार भागाचा पाण्याचा खूप मोठा आणि एक आमच्या काळजाला भिडणारा हा प्रश्न अमोलदादांनी आजपर्यंत अनेक सत्ता आल्या, शरद पवारांबरोबर अनेक लोक राहिली, विरोधात राहिली, परंतु तो खऱ्या अर्थानं पवार साहेबांपर्यंत हा प्रश्न कधी जाऊनच दिला नाही का काय ही शंका आमच्या मनात आहे. आणि खऱ्या अर्थानं अमोलदादांनी हा शब्द दिला आणि आम्ही आश्वस्त झालो. आणि पुढच्या काळात आम्ही मतदानाचा हक्क बजावून लोकशाही मार्गाने या हक्कासाठी परत आम्ही नव्याने भांडू अशी इच्छा व्यक्त करतो. अमोलदादांनी जे आम्हाला या ठिकाणी आश्वासित केलं त्याबद्दल अमोलदादांचे आभार मानतो आणि या ठिकाणी मतदारांना मी आवाहन करतो आणि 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 आणे पठार भागाच्या वतीनं की खऱ्या अर्थानं अमोलदादा हा प्रश्न सोडवतील आणि लोकशाही मार्गानेच आपण या प्रश्नाला शेवटपर्यंत नेऊन पठार भागावर पाणी आणू आणि खऱ्या अर्थानं हरित क्रांती घडवू आपण.
अमोलदादांनी तुम्हाला शब्द दिला, तुम्ही काय शब्द द्याल?
अमोलदादांना आम्ही हा शब्द देतो की आम्ही पठार भागावर चांगल्या पद्धतीनं आपल्याला मतदान करू आणि लोकशाहीचा खऱ्या अर्थानं या आज लोकशाहीवर जे बालंट येत आहे ते लोकशाही खऱ्या अर्थानं दाखवून देऊ आणि लोकशाही मार्गाने आमचा हक्क मिळवून घेऊ.
आणे नळवणे शिंदेवाडी पेमदरा ही आणि जुन्नर तालुक्यातील पूर्व पट्ट्यातली असणारी ही दुष्काळी चार गावं. जुन्नर तालुक्यामध्ये 5 धरणं आहेत, सर्व कॅनल आहेत, नदी आहेत. गेली 35 वर्षापासून आम्ही आमच्या पठार भागावरती शेतीसाठी पाणी यावं म्हणून असणाऱ्या सर्व मध्ये आमदार असतील, खासदारांशी यांचे आम्ही पाठपुरावा करत आलेलो आहे. परंतु पठार भागाला फक्त निवडणूक आली का तो पाण्याचा प्रश्न फक्त भाषणापुरता राहिलेला आहे आणि पुढे कुठलीही कारवाई झालेली नाही. संबंधित त्या ठिकाणी आम्ही पाणी कृती समिती स्थापन करून अनेक लढे दिलेत. सर्व मीडियाने पाहिले, आम्ही पिंपळ इथं येडगावच्या धरणावरती आंदोलन सुद्धा केलेलं आहे. त्याबद्दल चंद्रकांत पाटील पालकमंत्री असताना त्यांच्याशी मिटिंग सुद्धा झालेली आहे. अजितदादा बरोबर त्या ठिकाणी मिटिंग झालेली आहे. विधानसभेमध्ये तो प्रश्न गाजलेला आहे, पण अजून त्याच्यावर फक्त निवडणुकीपुरता तो विषय राहिलेला आहे. म्हणून पठार भागातील सर्व जनतेने न्याय मिळत नाही म्हणून एक ही बहिष्काराचा हत्यार त्या ठिकाणी बाहेर काढलेला आहे. परंतु आम्ही गावोगावात त्या ठिकाणी समजून सांगतोय का मतदानावर बहिष्कार हा मुद्दा पाणी त्याने येऊ शकत नाही. आपल्याला कुठली तरी राजकीय ताकद बरोबर घ्यावा लागेल, पवार साहेबांपर्यंत जावं लागेल. ओतूरच्या सभेमध्ये मी साहेबांकडे, अमोल कोल्हेंकडे सुद्धा त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. शरद पवार साहेबांकडे सुद्धा त्या पठार भागात त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी साहेब सुद्धा बोललेले आहे शेतीचे अनेक प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहेत, पुढील काळामध्ये ते प्रश्न सुद्धा आपण त्या ठिकाणी मार्गी लावायचा प्रयत्न करू. तरी आम्ही अमोलदादांनी आता जो शब्द दिलाय की पुढील काळामध्ये मी तुमच्या बरोबर सतत राहील आणि हे पाठपुरावा करून आपण हा प्रश्न मार्गी लावायचा प्रयत्न करू. आम्ही गावामध्ये जाऊन सर्वांची त्या ठिकाणी जी समज आहे हा समज दूर करण्याचा प्रयत्न करून मतदान कसं होईल याकडे आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी कार्यरत आहोत. तुतारीलाच होणारे मतदान हे लक्षात आले सगळ्यांच्या. 80% मतदान हे तुतारीला होणारे, जुन्नर तालुक्यात सगळीकडे तुतारी वाजणारे जो त्या ठिकाणी झाले. पवार साहेबांना जी सोडून माणसं गेल्यात त्याच्यामुळे मोदी सरकारने जे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात जे सगळे निर्णय घेतलेले आहेत, उद्धव साहेबांना जी सगळी माणसं सोडून गेलेली आहेत. अहो या तालुक्यामध्ये दोनच प्रबल पक्ष होते, एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना. आणि आता हे जर दोन एकत्र आले, 80% मतदान प्रत्येक गावात हे तुतारीलाच होणार आहे, याच्याबद्दल कुठलीही शंका नाही. हे जनतेने ठरवलंय. कोणी कुठेही जरी गेलं तर जनतेला सुद्धा कळते, जनता आता सुज्ञ झालेली आहे. आपल्या शेतीच्या विरोधात कोणी निर्णय घेतले, कोणी आपला शेतकरी 10 वर्ष देशोधडीला लावलाय. आमच्या शेतकऱ्यांना ज्या दिवशी माल काढायचा आहे आणि मार्केटला न्यायचा आहे तोच खर्च भागत नाही. प्रत्येक वेळेला आम्ही त्या मालाला नवीन भांडवल आणायचं कुठून, आम्हाला शेत्या विकावी काय अशी प्रश्न झालाय. आणि आज मी एक वाक्य याच्या पुढे जाऊन बोललो, या शेतकऱ्यांना मुली न मिळण्याचं कारण आज शेतकऱ्यांची मुलं बिगर लग्नाची राहतात, याला फक्त बीजेपी सरकार कारणीभूत. कारण 10 वर्षात हे नैराश्य जे शेतीमध्ये आलंय, याच्या आधी नव्हतं. याच्या आधी ओळख बघितली जायची, किती मोठी शेती बघितली जायची, पोर दिली जायची. पण आता जर शेतीच्या बाबतीत एकाही मालात रुपया जर मिळत नाही तर पूर्ण नैराश्य पसरलेलं आहे आणि मुलांना मुली सुद्धा मिळत नाही. म्हणजे एवढी दयनीय अवस्था या शेतकऱ्यांची ह्या भारतामध्ये झालेली आहे. त्याच्यामुळे लोक आता या मोदी सरकारला कंटाळलेले आहेत. निश्चित त्यांच्या विरोधात आता प्रचंड अशी लाट आहे आणि सगळे उमेदवार उद्धव साहेबांचे आणि पवार साहेबांचे निवडून येतील अशी मी अपेक्षा करतो आणि नक्कीच येतील. आणि तुतारीला नक्कीच तुम्हाला साहेब मतदान जास्त होणार आहे, त्याबद्दल काही शंका बाळगायचे कारण नाही.
शरद पवार साहेबांनी याच्यात लक्ष घालण्याचा शब्द ओतूर येथे दिला.
दिलाय ना, बोललो ना मी, दिलाय ना शब्द त्यांनी.
शरद पवार साहेबांनीच.
चला.
हो.
हे फक्त शरद पवार साहेबच करू शकतात.
100%.